नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर येथे लोणारी समाजाचे जनक पितामह विष्णुपंत दादरे साहेब लोणारी यांची 93वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. लोणारी समाजाचे जनक पितामह विष्णुपंत दादरे साहेब लोणारी यांची 93वी जयंती जयसिंगपूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त महा रक्तदान शिबिर घेण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात 106 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाला तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब, नगरसेवक लक्ष्मण गोसावी, नगरसेविका श्रीमती शकुंतला मचले, नगरसेवक अशोक माळगे, नगरसेवक पराग पाटील व माजी नगरसेवक अशोक कोळेकर हे प्रमुख म्हणून उपस्थित होते. सर्वात प्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दादरे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या जयंतीनिमित्त नगरसेवक गिरमल कोळी, नगरसेवक सचिन निटवे, नगरसेवक बजरंग खामकर यांनी या कार्यक्रमाला भेट दिली व शुभेच्छा दिल्या. तसेच सामाजिक कार्यकर्ते विनायक गायकवाड, सागर माने, चंद्रकांत चव्हाण, फारुख कडबी, प्रल्हाद नरळे, संदीप धंगेकर, मधुकर काळेल सर, हनुमंत खिलारे सर, सतीश मलमे, नितीन माळी, सचिन डोंगरे, रोहिणी साबरेकर, प्रियांका धुमाळ उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमास जयसिंगपूर प्रेस क्लबचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष सामंत, उपाध्यक्ष संदीप अडसूळ, कार्याध्यक्ष हुसेन शेख, सचिव संजय सुतार, सहसचिव रोहित जाधव, पत्रकार रतन शिकलगार, नामदेव भोसले, राजू इनामदार, सतीश मोटे, त्याचबरोबर प्रेस क्लबचे सर्व सदस्य, पत्रकार मंडळी उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचा सत्कार शिरोळ तालुका लोणारी समाजसेवा संघाचे संचालक, सदस्य व युवक यांच्या हस्ते करण्यात आला. तर उषा शिंदे, श्रीमती गंगूबाई शिंदे, शुभांगी गेंड, प्रियांका शिंदे, सुजाता धंगेकर यांनी महिला प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. सदर कार्यक्रमास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दादरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाला संबोधताना विष्णुपंत दादरे साहेबांनी लोणारी समाजासाठी योगदान दिलं आहे. तसेच मी पण लोणारी समाजाला न्याय देण्यासाठी 100% प्रयत्न करणार व येणाऱ्या काळामध्ये समाजाला सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, नोकरी यामध्ये प्रथम प्राधान्य देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील असे सांगितले. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांनी लोणारी समाज तालुक्यात 5000 पेक्षा जास्त आहे. लोणारी समाज कष्ट करणारा समाज आहे. लोणारी समाज महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आहे. लोणारी समाजातील अनेक युवक सरकारी कार्यालयांमध्ये मोठ्या पदावर आहेत असे हाके साहेब यांनी सांगितलं. यावेळी नगरसेवक अशोक माळगे, नगरसेवक पराग पाटील, माजी नगरसेवक अशोक कोळेकर यांनीही या कार्यक्रमानिमित्त मनोगत व्यक्त केलं.
जयसिंगपूर शहरातील लोणारी समाजाच्या कोणत्याही मागण्या असतील ते आम्ही पूर्ण करू असे उपस्थितांना सांगितले. यावेळी लोणारी समाजातील इयत्ता सातवीत शिकणारी नंदिनी शिवाजी शिंदे हिने लोणारी समाजाबद्दल, विष्णुपंत दादरे साहेब यांच्याबद्दल अत्यंत कमी वेळेत असे भाषण सादर केलं. तिच्या या धाडसाबद्दल सर्वांनी कौतुक केलं व तिचं अभिनंदन केलं. तसेच लोणारी समाजातील इयत्ता दहावीमधील विद्यार्थी श्रवण विजय धंगेकर यांनी मी लोणारी लाजू कशाला ही कविता सादर करून मान्यवरांचे व उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शिवाजी शिंदे यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापक प्रभाकर माने सर यांनी केलं व अध्यक्ष भाषण शिवाजी गेंड यांनी केले. लोणारी समाजाचे जनक विष्णुपंत दादरे साहेब यांच्या जयंतीला लोणारी समाजातील पदाधिकारी, उपाध्यक्ष महादेव हिप्परकर, खजिनदार विठ्ठल खोत, कार्याध्यक्ष रमेश धंगेकर, संचालक अर्जुन नरळे, संचालक विजय आटपाडकर, मुख्य सल्लागार महादेव नरळे, संचालक राजेंद्र हिप्परकर, संचालक राजेंद्र मुडलगी, संचालक कैलास मुंजे, संचालक सागर मुडलगी. लोणार समाजातील या कार्यक्रमाला रात्रंदिवस परिश्रम घेणारे युवक प्रशांत धंगेकर, अरुण गेंड, विनोद नरळे, तानाजी नरळे, शिवाजी नरळे, संतोष मुंजे, किरण सोनार, रामा नरळे, अजित खोत, महेश नरळे या सर्वांनी परिश्रम घेतलं. तर रक्तदान शिबिरात महिलांनी सहभाग घेतला होता. यामध्ये उमा राजेंद्र हिप्परकर, अनया नितीन माळी गोसावी यांनी रक्तदान केले. शेवटी विजय धंगेकर यांनी सर्व मान्यवरांचे, समाज बांधव, माता भगिनींचे आभार मानले. या कार्यक्रमाची सांगता झाली. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.